नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अमोल गोविंद चव्हाण, कन्सल्टंट आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. मागच्या काही वीकमध्ये मी यूट्यूबवर काही व्हिडिओ अपलोड केले, म्हणजे स्पेशली मी हार्टबद्दल माहिती देणार आहे कॉमन लोकांना, जेणेकरून हृदयांच्या आजारांची माहिती सगळ्या लोकांना मिळावी. तर हे दोन व्हिडिओ अपलोड करताना मला असं वाटलं की मी स्वतःबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती द्यावी, माझ्या स्वतःच्या इंट्रोडक्शन तुम्हाला द्यावं, म्हणून हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. या व्हिडिओमध्ये मी कोण आहे, मी कोणती प्रोसिजर करतो, हा व्हिडिओ आणि हा यूट्यूब चॅनल मी का बनवला आहे याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. मी DM cardiologist आहे. माझं कल्याणला G+ heart hospital आहे आणि मी बदलापूरला पण प्रॅक्टिस करतो. माझं DM cardiology Sion हॉस्पिटलवरून झालं आहे आणि मागच्या मोर दॅन 10 इयर्सपासून मी कार्डिओलॉजी प्रॅक्टिस करत आहे. मी specially heart failure, complex coronary intervention म्हणजेच left main intervention, CTO, rotational atherectomy, OCT, IVUS, bifurcation, trifurcations, ICD, CRT याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे. सोबतच मी प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीमध्ये पण स्पेशली इंटरेस्टेड आहे, कारण की मागच्या काही वर्षात भारतामध्ये हृदयांचे आजार खूप जास्त प्रमाणात वाढले आहेत. जर आपण कम्पेअर केलं युरोपियन कंट्रीसोबत ऑर दुसऱ्या कंट्रीसोबत, तर हे जे हृदयाचे आजार वाढण्याची जी रेट आहे ती खूप जास्त आहे आपल्या देशात आणि स्पेशली ती यंगस्टर्समध्ये खूप स्पीडने वाढत चालली आहे. आणि ओव्हर टाइम्स म्हणजे मागच्या 10 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मला असं आढळून आलंय की आपल्या बऱ्याचशा लोकांना त्यांच्या जीवनशैलीमध्ये काय फरक झालाय याच्याबद्दल माहितीच नाहीये आणि ती जीवनशैली त्यांना कसं हार्ट डिसीज आणि हार्ट डिसीज देणारे रिस्क फॅक्टर, उदाहरणार्थ डायबिटीज, हायपरटेन्शन, डिस्लिपिडेमिया म्हणजेच कोलेस्ट्रॉल वाढणे, या गोष्टीला कसं त्यांना प्रोन करते याच्याबद्दल त्यांना माहितीच नाही. बरेचदा ते माझ्याकडे येतात आणि मला सांगतात की सर, हा आजार आम्हाला कशामुळे झालाय? तर म्हणजे नॉलेज, माहिती अत्यंत कमी आहे, त्याच्यामुळे हा आजार वाढत चाललाय. विशेष करून म्हणजे जर एखाद्या फॅमिली मेंबरला हार्ट अटॅक झालाय तर त्यांच्या फॅमिली मेंबरला तो आजार पूर्णतः माहिती असला पाहिजे आणि दुसऱ्या फॅमिली मेंबरला तो आजार नाही झाला पाहिजे. पण तसं आपल्या म्हणजे सोसायटीमध्ये घडत नाहीये. एका फॅमिली मेंबरला झाला तरी दुसरा इन्व्हॉल्ड होतोय, कमीत कमी दुसरे रिस्क फॅक्टर तरी घेऊन येतोय. तर सोसायटीमध्ये काही बिहेवियरल चेंजेस, काही मॉडिफिकेशन्स, हे सगळे माहिती देण्यासाठी हा युट्यूब व्हिडिओ मी बनवत आहे. मी युट्यूब व्हिडिओज का बनवत आहे? कारण की मी मागच्या 10 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये असं मला आढळून आलंय की जे माझे पेशंट्स माझ्याकडे येतात त्यांना हृदयाच्या आजाराबद्दल आणि त्यांच्या रिस्क फॅक्टरबद्दल त्यांना माहिती अत्यंत कमी असते किंवा माहितीच नसते. आजार झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या बिहेवियरमध्ये तेवढे चेंजेस होत नाहीत, सो that futuristic जे आजार होणार आहेत त्यांच्या प्रिव्हेन्शनसाठी पण त्याला ॲडिक्वेट नॉलेज मिळत नसतो. तर ह्याच्या अवेअरनेस वाढवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे, सो that relative आणि पेशंट स्वतः एम्पॉवर झाले पाहिजे आणि त्यांनी ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन केलं पाहिजे स्वतःच्या ट्रीटमेंटसाठी. सोबतच जेव्हा पेशंट सिरियस होऊन आपल्याकडे म्हणजे हॉस्पिटलमध्ये येतो, मला असं आढळून आलंय की डिसिजन घेताना त्यांना खूप डिफिकल्टी जाते आणि हे डिसिजन्स न घेण्याचं किंवा डिफिकल्टी जाण्याचं कारण म्हणजे त्यांना अवेअरनेस नाही आहे आजाराबद्दल. तर हे अवेअरनेस इन्क्रीज करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतो, सो that त्यांचे डिसिजन्स लवकर घेण्यात येतील. कारण की हार्ट डिसीजमध्ये जेव्हा स्पेशली हार्ट अटॅक वगैरे येतो, त्याच्यामध्ये पटकन डिसिजन्स घेणे अत्यंत आवश्यक आहे. जेवढा तुम्ही उशीर करणार हार्ट अटॅकमध्ये, तेवढा पेशंटला इजा होणार, त्यांच्या जीवाला धोका वाढण्याची शक्यता असते. ह्या व्हिडिओतून तुमचा काय फायदा होईल याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला हा हृदयाच्या आजाराबद्दल माहिती मिळेल, जेणेकरून तुम्ही म्हणजे जेव्हा हार्ट आजार असतील तर त्यांचे साईन सिम्पटम्स काय आहेत, त्यांची लक्षणं काय आहेत हे तुम्हाला पटकन ओळखण्यासाठी मदत होईल. दुसरं म्हणजे तुमचं टाइम सेव्ह करता येईल. जसंच तुम्हाला आजाराबद्दल माहिती मिळेल या व्हिडिओद्वारे, तर जेव्हाही तुमच्या घरामध्ये कोणती इमर्जन्सी आली तर त्या सिच्युएशनमध्ये जर तुम्ही अवेअर असाल, तुम्ही नॉलेजेबल असाल, तर तुम्ही टाइम सेव्ह करू शकता. या व्हिडिओमधून तुम्हाला ॲडिशनली हार्ट डिसीजबद्दल, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी आणि इतर आजाराबद्दल रिअल फॅक्ट्स काय आहेत हे सुद्धा तुम्हाला कळून पडेल. नंतर या व्हिडिओमधून तुम्हाला डॉक्टर्स आणि हॉस्पिटलमधून तुमच्या म्हणजे काय एक्सपेक्टेशन्स आहेत आणि त्यांच्याकडून तुम्हाला किती मदत होऊ शकते याच्याबद्दल पण माहिती मिळेल. शेवटी या व्हिडिओमधून तुम्हाला जीवनात काय बदल करायचे आहे, लाईफस्टाईल, जीवनशैलीमध्ये काय चेंजेस करायचे आहेत, जेणेकरून तुमचे हृदयाचे आजार कमी होतील आणि जीवनामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल याच्याबद्दल माहिती तुम्हाला मिळणार आहे. या व्हिडिओतून पेशंटला सेल्फ अवेअरनेस म्हणजे आजाराबद्दल अवेअरनेस आहे, so that he will become more competent. तो स्वतःला कॉम्पिटंट समजेल आजार मॅनेजमेंट करण्यासाठी. बरेचदा पेशंटला स्वतःलाच माहिती नसतं मला काय आजार आहे आणि कोणते औषध घ्यायचे आहेत, आणि तो बरेचदा गोळ्या मिस करत असतो. तर हे व्हिडिओ बघितल्यानंतर he will feel more competent and he will actively participate in management, in treatment of heart diseases. Secondly, रिलेटिव्हला पण याच्या आजाराबद्दल माहिती पडली तर तो त्याच्या पेशंटला चांगली मदत करू शकतो. आणि कॉमन लोकांसाठी ही अवेअरनेस, हार्ट डिसीजबद्दल अवेअरनेस म्हणजे कसं इन्क्रीज होतोय, how to modify risk factor, लाईफस्टाईलमध्ये काय काय चेंजेस करायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमधून कळणार कॉमन आणि जनरल पॉप्युलेशनला, सो that heart डिसीजचे जे प्रिव्हॅलन्स इन्क्रीज होते ते कमी होईल. मी अपेक्षा करतो की या व्हिडिओद्वारे हार्ट डिसीजबद्दल माहिती समाजामध्ये पेशंटला आणि पेशंटच्या रिलेटिव्हमध्ये इन्क्रीज होईल आणि हार्ट डिसीजचे आजार आपल्या समाजातून कमी होतील.